हाय मित्रांनो, अरे हम पाणी पाणी भिजला असेल तरी. आम्ही आता व्हिडिओ काढण्यासाठी जातोय तिकडे मांडवीच्या रोडला. दाखव समोर रस्ता. बघा आमचा आमचा मागचा मेंबर बघा, व्हिडिओ दाखवतोय बघा.
चालवलाय, किल्ल्यात चालवलाय.
हे बघा दिल्ली जाऊ आता भगवतीवर जाऊ. बस माझ्या गाडीमध्ये, चला लावा तुमची गाडी. हे बघा आता आम्ही मांडवीच्या निर्दोष मांडवीच्या मागच्या साईडला आलो. तिकडे बघा समोर, समोरचा दाखव त्यांना आम्हाला. आता माझ्याकडे बासकी समोर दाखवायचं आम्हाला. लय भारी पॉईंट आहे म्हणून ह्या ह्यानी घेऊन आला इकडे. आता बघतो कसला पॉईंट आहे ते. तिथे जाऊन आता व्हिडिओ बनवणार आम्ही. वाट दिला कॅमेरा, व्हिडिओला मागत आहे. हे बघा आला पॉईंट, आला पॉईंट आला. हे बघा जहाजेच काम चालू इकडे. मित्रांनो आम्ही इथे व्हिडिओ काढायला आलो होतो, ते आम्हाला भाई इथला पॉईंट माहित होता, पण हे घेऊन आलो. लय चांगला पॉईंट आहे, लय चांगला पॉईंट आहे. इथं काय व्हिडिओ काढणार सांगा. हे बघा आमचे दुसरा मेंबर थांबलेले, यांना पण जेवायला जायचं म्हणते, बॉटल सोबतच आहे. त्या हे तिसरा मेंबर आमचा कॅमेरासाठी घेऊन आलो. लय चांगला पॉईंट आहे म्हणून इथं घेऊन आलं. काय व्हिडिओ काढणार इथं? आता आम्ही तुम्हाला चांगल्या पॉईंटवर घेऊन जातो. चला चल रे बस रे, आता माझा पॉईंट दाखवतो.
मित्रांनो, आता आम्ही नवीन
ए कट केलं नको, ब- बंद कर तो.
मासे पकडण्यासाठी नवीन बोट तयार करत आहोत आणि बोटिंगचं काम चालू आहे.
कदमांची बोट आहे.
नाही नाही मासे ज्यांना बोट बनवत बनते बघायची त्यांनी बघा तिथे बघा.
चल मागे बस, नेतो मी.
आता हे चालवायला बसल्या गाडी. आता आपला एक्सप्रेस थांब ह्यांना माझ्या गाडी घे, त्यांचं पेट्रोल उडल.
अरे गाडी पुढे लावते.
हा पुढे लावूया चला. हे बघा तिथे नवीन बोट चालू होते. हे बघा ज्यांना चालू बोट बघायची त्यांनी इथे बघा. गटरात पाडशेल ना तिथे.
माझ्या रविवारची वाट लागलेली आहे पुरेपूर.
रविवारच्या मस्त छापखाना झालेला जोरात, आमचंच काय नव्हतं आज. ते मागचे आले आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, हळूहळू गाडी चालवते, त्यांची गाडी लावते ते. थांब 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 थांब, वाहन आले.
वाहन
आपली पहिली व्हिडिओ शेवटची व्हायची.
काय
कदम घ्या इथे गाडी लावा. लावली गाडी. पार्किंग मध्ये मास्टर आहेत ते, अनुभव दांडगा आहे त्यांचा, अनुभवाचे बोल. गाडी बघा सरळ लावली आहे कट टू कट रस्त्याला.
फोन आला मला फोन.
बसा गॉगल बिगल काढा ते, काय आम्ही घातले ना गॉगल.
हॅलो हॅलो
आपले सगळ्यात महागडे ऍक्टर आहेत ते, त्याचा नाद नाही करायचा.
हॅलो, हा बोल.
त्यांचे त्यांचे व्हिडिओ काढण्यासाठी त्यांच्या आधी आठ दिवस आधी अपॉइंटमेंट घ्यायला लागते, तेव्हा व्हिडिओ निघते.
मी आलोय जरा जेवायला, येतोय पाच मिनिटात. आलो की फोन करतो थांब.
फोन ठेवून गाडी चालव रे बाबा,
काय काय
लेकरा बाळाची माणसं आहे सगळी.
चला
आलो थांब येतो, आलो थांब येतो,
आता मी पॉइंटला जाऊन दाखवतो तुम्हाला नवीन पॉइंट. हे बघा ते मांडवीचा रस्ता, मांडवी ना मांडवी नाही, किल्ल्यावरती किल्ल्यावरती.
आलो आलो.
आता आम्ही रत्नागिरी भगवती किल्ल्यावर जातो व्हिडिओसाठी.
हा
व्हिडिओ व्हिडिओची क्वालिटी बघून एक लक्षात आलं की डायलॉग आहे व्हिडिओचं, गांड फटेगा लेकिन फोटो नाही फटेगा. कशी व्हिडिओ बघाय चायला उगाच पैसे दिले बी. बघा चढा गाडी चढते आपली. हे बघा खाली खजाना बघा केवढी.
डोंगर नाही, खाली समुद्र दिसणार.
चल मग.
समुद्र मी बघितलं नाही म्हणून आपण बघू. आता तुम्हाला लाईट हाऊस पण दाखवतो.
हम्म, चल.
आता इकडे आलोच आहे त्या निमित्ताने लाईट हाऊस दाखवतोय.
मी नाही दाखवत आहे, मी दाखवत नाही.
त्यांनीच नेलं, मला माहित नव्हतं लाईट हाऊस कुठे. दाखव बोल. गाडीचा खूप पडला, तिघ जण चढार चढून
चढ एवढा आहे ना, गाडी चढणार नाही.
गाडी गेलं, माझा पेट्रोलचा काटा सटा सट खाली गेलाय.
जाऊ दे, शेट लोक आहेत ना.
हळू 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 कदम चढ केवढा बघा ते. तुमची गाडी आणली असते तर परापर. लाईट हाऊस लाईट हाऊस हे बघा, त्याला म्हणतात कोकणचा निसर्ग. कसा रस्ता आहे, दोन्ही बाजून झाडी. आला नाथ खोळा आहे की नाही. लाईट हाऊस बघायला चालू की अभयारण्य चालू ते काय आता गेल्यावर बघू. आता लय वेळ लाईट हाऊस ना दाखवतो, कॅमेराची बॅटरी फुल झाली. हे बघा लाईट हाऊस आलेला आहे. हे जे समोर दिसतंय ते लाईट हाऊस आहे. त्या लाईट हाऊसचा वापर काय रे मग
लाईट आहे तो पिक्चर मधला डॉक्टर डॅनचा
पिक्चर मधला डॉक्टर डॅनचा काय पुढे काय
काय तो अड्डा आहे, अड्डा.
डॉक्टर डॉनचा अड्डा आहे ते पिक्चर मधला, त्याला सोप्यात घ्यायचं नाही कोणी.
एंट्री आहे का रे?
हे बघा आमचे छोटे डॉन
एंट्री आहे?
<laughs> एंट्री. हा हे बघा ते रत्नागिरीचं लाईट हाऊस समुद्राच्या कडेला आहे.
एंट्री नाही ना? इथं रत्नागिरीला अलाउड.
हे बघा इथे पोरांना खेळायला पण आहे बघा, किती खेळायला घसरगुंड्या, पाळणे बिळणे, घसरा किती पण जोर पडूस तर घसरा काय आहे बघा इकडं टावर बिवर. इथून मला वाटतं जहाजांची सिग्नल येतो ना जहाजांना.
इकडे बघ,
इकडे बघा कसं आहे,
वरती, ह्याच्या वरती चढून दाखव.
वर चढून दाखवू का? हे बघा कसा व्ह्यू आहे बघा. आम्ही मगाशी गेलो होतो, कुठे जहाजाचं बांधकाम चालू आहे इथे इथे तिथे खाली गेलो होतो, तिथे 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 इकडे ते जहाजाचं बांधकाम चालू आहे.
आपण कुठे गेलो?
ह्याला म्हणतात व्ह्यू. हे बघा ते समोर दिसतंय ना हे भाटे बीच, हे भाटेचा पूल, हे समोर दोन तीन पांढरे दिसत ना झोपड्या, ते भाटे बीच आहे ते.
मस्त आहे हो. चल पटकन व्हिडिओ काढ. चला आली मग.
हे बघा कसं आहे लोकेशन, हे कडक.
मंदिर दाखव माझे भगवती.
हे आमचे छोटे डॉन. मंदिर कुठे दिस? हा, हे बघा, ते हे दिसतंय समोर, ते
भगवती अरे आई सब
ते भगवती मंदिर आहे. रत्नागिरी फोर्ट म्हणतात त्याला. तेव्हा समोर एक छोटी नाव येते, ते दिसत नसेल तुम्हाला, आम्हाला दिसते. तिथे गेल्यावर दाखवतो. आता आम्ही तिकडे जाणार आहे. चला मग जाऊया. आमच्या गाडीचे बघा चढ लय होता, आता कळणार नाही तुम्हाला कॅमेरा दाखवून. गाडीचा दूरच निघाला सगळा, एवढा चढ होता. आम्ही तिघं आम्ही तिघं पण बसून आलो. आमचा ड्रायव्हर आहे इथे बसला, दाखवतो. पडणार ड्रायव्हर बघा आता. चल
मी पण नसतो राहिलो तुझ्याबरोबर, पण माझे पैसे अडकलेत ना. अरे मी पण नसतो राहिलो तुझ्याबरोबर, पण माझे पैसे अडकलेत ना तुझ्याकडे उधारीचे.
बाबा, बस चल, मुलगी बघायला जायचं, बस लवकर, चल जाऊन येऊया.
अरे दरवेळेस तू मलाच का नेतोस रे?
इथे आता मित्रांनो, आता आम्ही काढल्या दोन तीन व्हिडिओ. याला लय घाई झाली, आमच्या डॉनला तर लय जास्त घाई झाली बघा, पाय निघाले, मी जायचं घरी म्हणून आम्ही निघालो होतो. आता आमच्या मेंबरला फोन यायला लागले. व छोटे डॉन कसे चालतात बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. टिक्की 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 टिक्की.
कुठं दिसतं ते?
हा एक आहे,
हे एक आहे, एक आहे इथे बघ, एक ऑप्शन आहे. हा घ्या,
घ्या घ्या काय पण घ्या. अजून आम्हाला अजून एक व्हिडिओ शूट करायचा आहे, ते नंतर व्हिडिओ दिसणार तुम्हाला व्हिडिओ झाल्यावरती. आहे बद्दल लेबल नाही.
लेबल पाहिजे.
हे का बा, आमचे डॉन कसे शाहरुख खान शाहरुख खान फिका यांच्या पुढे. जरा स्टाईल, जरा स्टाईल दाखवा.
काय नको
हात बित जरा सलमान खान सारखे करा साईडला साईडला.
काय का वाटलं त्यापेक्षा तीन तीन आहे.
मग कसे कशी स्टाईल आहे.
हा हे घेतो काय करतो तू तिथं आहे, मी असं येतो म्हणून दाखव.
आता एक आमच्या नवीन शूटसाठी बॉटल्स होतात बघा. आता मग नवीन शूट करायचं.
मुद्दा नाही ना कोण.
<laughs> हम्म
अशा तऱ्हेने व्हिडिओ झालेले आहेत, आम्ही निघालेलो आहे.
आम्ही कॅमेरो आडवा का सरळ धरायचा.
जा चल.
धर.
आमच्या अशा तऱ्हेने सगळे व्हिडिओ कंप्लीट झालेले आहेत. सगळ्यात एक्सायटेड आहे बघा ते. आता आम्ही निघालो. आम्हाला तिकडे जायचं होतं भगवतीला, पण आता नाही जात. ह्याला लय घाई झाली. त्या जेवणाचं सगळं पोट खाली गेलंय जेवणाचं. व्हिडिओ कंप्लीट झालं तुम्हाला दिसणार आपल्या चॅनलला. इंस्टाग्रामला ह्यांना पण फॉलो करा. काय नाव आहे तुमच्या इंस्टाग्रामला?
काय नको, माझे फोन फ्रेंड फॉलोइंग भरपूर आहे.
ना ना तरी करा, दोन चार वेळ भेटतील माझ्यामुळं. राजेश कदम, राजेश कदम नावाने सर्च करा.
Seven hundred.
Seven hundred Rajesh Kadam seven hundred. तुम्हाला इंस्टाग्रामवर यांच्या व्हिडिओ दिसतील, तुम्हाला मग कळेल हे काय अं, यांच्यात किती गट्स आहेत ते.
हे आंबे अजून आहे तिथे, तोड.
पुढे
चला आता आता आम्ही व्हिडिओ बंद करतो. आम्ही आम्ही बघा किती घनदाट जंगलात आलो बघा.
जाधव.
रस्त्यावरून जर कोणाला ड्रायव्हर पाहिजे तर बघा ह्याला घ्यायचं. सटासट गाडी ओढते ते. गाडी खराब पण करायची असेल कोणाची तरी याला घ्यायचं. माझी गाडी जाताना आम्ही नीट नेली, येताना किक मारून आणायला लागली आम्हाला.
गाडीचा प्रॉब्लेम आहे हा, माझा नाही.
गाडी आम्ही ढकलून चालू केली.
सहा महिने गाडी घेऊन झाले, गाडी एकदा पण काम केलेलं नाही.
सहा महिन्यापासून आजपर्यंत काम नाही निघलं गाडीचं. ते चालवायला बसलं गाडीनं कामच काढलं डायरेक्ट. आता मग येणार मिस्त्रीकडे गाडी. आता हजार पंधराशे रुपये खर्च आला मला.
आज एकच दिवस आत्ता काढलाय, हा रोज दूर काढतो.
हळू हळू. ज्या छोट्या डॉनची गाडी ती लावली होती, ते त्यांच्या गाडीवर बसले आता सुपरफास्ट निघतील. आता आम्ही आमच्या गाडीवर दोघच जण आहेत. हो चला बाय. आमच्या गाडीवरचे दुसरे मेंबर गेले त्यांच्या गाडीवर बसून, ते तिकडे त्यांची मागे गाडी बघा. आता आम्ही निघालो आमच्या घराकडे. दुपारचे दोन वाजले तर आम्हाला जेवायचं जाऊन आता. ह्याच्यात पोट लय बारीक झाले.